दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलंच पेटलं असून भाजपच्या वतीने जोरदार प्रचार करण्यात येत आहे. प्रभाग 11 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सविता रवींद्र काळे, मानसी योगेश शेवरे, सोनाली तुषार बंधुरे, नितीन बाळा निगळ यांनी आज सातपूर कॉलनी तसेच सप्तशृंगी मंदिर या भागांमध्ये प्रचार केला, तर घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी त्यांनी घेतल्या. दरम्यान या चारही उमेदवारांना सर्वात चांगला प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी या उमेदवारांचं औक्षण करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग 11 मध्ये अनेक विकास कामं कार्यसम्राट आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून करण्यात आले असल्याची माहिती या उमेदवारांनी दिली आहे. तसेच जनतेने आम्हाला साथ दिली तर आम्ही नक्कीच या प्रभागामध्ये योगा हॉल, रोजगार, वेगवेगळ्या योजना याचा आम्ही नक्कीच तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं उमेदवारांनी सांगितलं.
मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आमच्या सर्वांना अतिशय सुंदर प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. सातपूर कॉलनीत घराघरात बोलवून आमचं औक्षण केलं जात आहे आणि विश्वास देत आहे की नक्कीच या ठिकाणी बदल आम्ही घडवणार. आणि गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे असतील, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी होत आहे. आणि आपण बघितलं की Nashik ची जी गुन्हेगारी होती ती देखील या ठिकाणी गेल्या 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून भारतीय जनता पार्टीच्या गृह खात्याच्या वतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सर्व गुन्हेगारी मुक्त Nashik वाटचाल करत आहे. आणि आपल्या प्रभागात देखील
प्रभाग 11 साठी आपलं काय विजन असणार आहे?
प्रभाग 11 मध्ये या ठिकाणी कामगार वस्ती आहे, स्लम भाग आहे. या ठिकाणी आम्ही आपल्या गृह उद्योग असतील, मुलांना करिअर मार्गदर्शन शिबिर असतील, त्या माध्यमातून MIDC मध्ये मोठा रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांसाठी योगा हॉल असेल, चांगल्या व्यायामशाळा असेल, अभ्यासिका असेल, हा अजेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी या प्रचारात सक्रिय होतो.
युवा उमेदवार म्हणून आणि युवकांसाठी आपण काय करणार भविष्यात?
आपण या प्रभागात युवकांची संख्या मोठी आहे, त्यासाठी या ठिकाणी अद्ययावत व्यायामशाळा, अभ्यासिका, करिअर मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण सुरू करणार आहोत.
नमस्कार. आज एक महिला अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही आज तिघी जणी आहे प्रभाग क्रमांक 11 मध्ये. तर जर जनतेने आम्हाला साथ दिली तर नक्कीच आम्ही इथे महिलांसाठी महिला सक्षमीकरण असो, योगा महिलांसाठी एक योगा हॉल असो किंवा अजून तरुणींसाठी रोजगार योजना असो, यांचा आम्ही नक्कीच इथे अवलंब करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सातपूर कॉलनी किंवा कामगार नगर आपल्या भागामधले असलेला स्लम भाग येथे MIDC भाग येतो. इथे तरुण तरुणींना आपण रोजगार उपलब्ध करून देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 11चे चारही उमेदवार एक सोबर चेहरा आणि काम करण्याची एक चांगली कुवत ही जनतेने ओळखलेली आहे आणि नक्कीच या चारही उमेदवारांच्या मागे एकदम भक्कम पद्धतीने सातपूर कॉलनीतील जनता उभी राहील आणि आम्ही त्यांच्या मागे एकदम भक्कम पद्धतीने उभे राहून त्यांना चारही पॅनलला चारही उमेदवारांना आम्ही निवडून आणू.
एकंदरीतच हे सर्व चित्र पाहता या चारही उमेदवारांना प्रभाग 11 मध्ये नागरिकांचा चांगला पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.